आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
घरफोडीचा गुन्हा उघडकीस, तीन संशयित आरोपी मुद्देमालसह जेरबंद. Dhule शहरातील देवपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रभात नगर भागात एका बंद घराचं कुलूप तोडून घरातील फ्रीज, वॉशिंग मशीन आणि इतर संसार उपयोगी साहित्य असा 32,000चा ऐवज चोरीला गेला होता. या गंभीर गुन्ह्याची दखल घेत देवपूर पोलिसांनी अवघ्या 3 दिवसात तपासाची चक्र फिरवत गुन्ह्याचा यशस्वी उलगडा केला आहे. गुन्हे शोध पथकानं या प्रकरणी अरबाज उर्फ माया शेख, फरदीन खान उर्फ रती आणि उयेद अली उर्फ गोल्या या तिघा संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून चोरीचा सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समाधान वाघ व त्यांच्या पथकानं पार पाडली आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
देवपूर पोलीस Thane येथे दिनांक 8/12/2025 रोजी एक घरफोडीचा गुन्हा दाखल झालेला होता. फिर्यादी श्रीकांत मुरलीधर बोरकर यांनी तक्रार दिलेली होती. त्या अनुषंगाने त्यांच्या घरफोडीतून ज्या वस्तू चोरी गेलेल्या होत्या, जसे की LG कंपनीचे फ्रीज, LG कंपनीचं वॉशिंग मशीन, एक मिक्सरचा संपूर्ण सेट आहे आणि HP gas cylinder आहे आणि एक लोखंडी वजन काटा आहे. या सगळ्या वस्तू ज्या आरोपींनी चोरून नेल्या होत्या त्या आरोपींचा शोध माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरे साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अजय देवरे साहेब आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजकुमार उपाय साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही शोध पथकाला योग्य त्या सूचना दिल्या. त्यानुसार CCTV footage व इतर सोर्स यांच्या मार्फतीने सदरचे सगळ्या वस्तू या रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत आणि या घरफोडीमध्ये 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. अरबाज उर्फ माया शेख, नंतर फरदीन खान उर्फ रती फिरोज खान, त्यानंतर उबेद अली उर्फ गोल्या अशरफ अली, हे सगळे राहणारे विटा भट्टी परिसरातले आहेत. या तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं घरफोडी डिटेक्ट करण्यात आलेली आहे. तरी याद्वारे मी नागरिकांना आवाहन करतो की सर्व नागरिकांनी प्रत्येक घराला सेफ्टी डोअर लावा, बाहेर मोठा लाईट ठेवा. बाहेर गावी जात असाल तर शेजारच्यांना कळवून जा, पोलिसांना कळवलं तर अधिक चांगलं. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.